नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, खुशखबर, अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. ज्या लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत होत्या नोव्हेंबरच्या हप्त्याची, नोव्हेंबरचा हप्ता कधी येईल, आता लवकरच जो काही हप्ता आहे नोव्हेंबर आणि तो जमा होण्यास सुरुवात होईल. 3 ते 4 दिवसामध्ये या निधीचं वितरण सुरू होईल. मला पण अत्यंत आनंद होतोय सांगते वेळेस की भरपूर दिवस झाले, कारण शासनाने याबद्दल काही अपडेट दिलं नव्हतं आणि जे हप्ता वितरित करायचा जे कालावधी होता तो पण निघून गेला. नोव्हेंबर संपला, डिसेंबर आला आणि अद्यापही त्यांनी कोणती माहितीही दिली नव्हती. सर्व लाडक्या बहिणींना चिंता लागली होती की हप्ता हा कधी येईल. शासनाने एक नियमित कोणती तरी एक तारीख ठेवावी, फिक्स तारीख ठेवावी, त्याच तारखेस जो काही हप्ता आहे तो लाडक्या बहिणीच्या अकाउंटला क्रेडिट करावा. काही कारणामुळे, निवडणुका असल्यामुळे, आचारसंहितेमुळे यामध्ये थोडासा उशीर झाला, परंतु शासनाने अगोदर सांगितलं होतं की आचारसंहिता जरी चालू झाली, निवडणुका, आचारसंहिता याच्यामध्ये काही अडथळा हा येणार नाही, जो काही हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना मिळणारच आहे अशी माहिती त्यांनी दिली होती, परंतु विलंब झाला. शेवटी आज GR पण आला आहे आणि लवकरच 2 ते 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या अकाउंटला जे काही 1500 रुपये निधी आहे तो आता लवकरच जमा होईल. ज्या लाडक्या बहिणीची EKYC झाली नसेल अशा लाडक्या बहिणी पण काही चिंता करू नका, जो काही हप्ता आहे तो तुम्हालाही मिळणार आहे. घाबरू नका, काळजी करू नका. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. लाडक्या बहिणीचे जे काही अपडेट येतील ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती येतील. याच्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन्ही हप्ते एकत्रित यावं अशी आशा होती, परंतु नोव्हेंबरचाच हप्ता हा वितरित होणार आहे, म्हणजेच 1500 रुपये हे तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. आणि जो काही GR आला होता, जे काही GR निर्गमित झाला आहे त्याच्यामध्ये फक्त उल्लेख नोव्हेंबर या हप्त्याचाच आहे, तर डिसेंबरचा हप्ता आणखी पुढे जाऊ शकतो. दोन्ही हप्ते एकत्रित आले असते तर खूपच छान झालं असतं. आणि सरकार कोणती ना कोणती एक तारीख फिक्स करावी आणि त्याच तारखेला लाडक्या बहिणीच्या अकाउंटला हे पैसे जमा करावेत अशी इच्छा आहे सगळ्यांची की एक तारीख कोणती तरी फिक्स ठेवावं आणि त्याच तारखेला महिना टू महिना 1500 रुपये हे लाडक्या बहिणीच्या अकाउंटला जमा करावं अशी सरकारला विनंती आहे. ज्या लाडक्या बहिणीची EKYC चुकली असेल काळजी करू नका, जो काही हप्ता आहे तोही तुम्हाला मिळणार आहे आणि जे काही डॉक्युमेंट आहे ते लवकरात लवकर सबमिट करा आणि EKYC सक्सेसफुली पूर्ण करून घ्या, जेणेकरून जानेवारीचा हप्ता हा तुम्हाला वेळोवेळी मिळावा. तर चॅनल जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.